तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
मित्रांनो, आता आपण चाललोय जंगलाकडे, रानात चाललोय. रानात जायचं कारण असं, तर बरेच दिवस झाला आंबळाचा व्हिडिओ बनवतो बनवतो म्हणत होतो. आंबळांचा व्हिडिओ काय बनवला आपल्याला टाईम भेटला नाही. सध्या मित्रांनो व्हिडिओ बनवायला टाईमच भेटत नाही, व्हिडिओ शूट करायला, एडिट करायला. तर आज म्हटलं चला थोडं निवांत झालं, घराला कलर वगैरे देऊन झालं आहे. तर म्हटलं चला जाऊ आपण आंबळं बघायला. तर इथं एक ठिकाणी होती आंबळं, तर तुम्हाला ते आंबळं दाखवणार मित्र. तर तुम्ही म्हणत असाल आंबळं म्हणून काय, तर तुम्ही टायटलमध्ये बघितलं असेल मित्रांनो आंबळं बऱ्याच ठिकाणी आंबळ, आंबोळकी बरेचसे मी बघितले व्हिडिओ असे बरेच वेगवेगळ्या परिसरात वेगवेगळे नाव वेगवेगळ्या भागामध्ये. तर आमच्याकडे आंबळं बोलतात मित्रांनो. तर बघा असं वेल असतो आंबळ्याचं झाडच असतं, वेल प्रकारामध्ये असतो मित्रांनो. हे बघा पुढं तुम्हाला दाखवलं इथं काही ह्या झाडाला आंबळं नाही. तर पुढं आपण जाऊ, इथं एक ठिकाणी आंबळं तिथं तर खूप भारी लागतं मित्रांनो. आंबट असतात, गोड असतात, आंबट गोड खूप भारी चव असते मित्रांनो. तर बरेच सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये आढळतात. हरिश्चंद्रगड असेल, महाबळेश्वर, बऱ्याचशा ठिकाणी आढळते मित्रांनो. तर तुमच्याकडं ह्या आंबळांना काय बोलतात ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा मला. आमच्याकडं तर आंबळं बोलतात. आणि व्हिडिओ कसं मित्रांनो खूप भारी होणार आहे आजचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आंबळं कशी असतात, कशी लागतात हे पण दाखवणार मी तुम्हाला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट पण करायला विसरू नका मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, जाऊ आपण आंबळ शोधायला.
तर मित्रांनो, हा रस्ता आहे ना आपला कळसुबाई शिखराकडे पर्यायी मार्ग म्हणून जातोय. आमच्या गावावरतून पण महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई, तिकडे जाण्यासाठी हा रस्ता बनवला आहे मित्रांनो. निम्या रस्त्यावर जंगलापर्यंत हा रस्ता आहे. तिथून आपली पाऊलवाट आहे, ट्रेकिंग पॉईंट आहे मित्रांनो. कधी यायचं असेल तर इकडं पण कळसुबाईला तुम्ही येऊ शकता मित्रांनो. हे बघा किती सुंदर असा परिसर आहे, डोंगर आहे आणि आपण जंगलाच्या जवळपास जाणार आहे. हे बघा आंब्याची भली मोठी झाडं. इकडं अजून मालकीच आहे. इथून पुढे गेलं का पण जंगल चालू होईल. इथे वरवटे बनवलेत वन विभागाने पर्यटकांसाठी. खूप साऱ्या सुविधा पण आहेत.
तर फायनली आपण मित्रांनो इथं आपल्याला आंबळं भेटणार होते, तिथं आलो आपण. तर <clears throat> video पूर्ण बघा मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. ते समोर तो आंबळाचं झाड आहे.
आहेत आंबळं, ते पण तुम्ही बघू शकता. पण इथं वरती आंबा मित्रांनो.
हा बघा समोर, हा आंब्याच्या झाडावर आंबळाचा वेल गेलाय आणि भरपूर सारे आंबळत, खूप लांब लांबत. तर चला वरती जाऊन बघावं लागेल. बघा भरपूर मोठं झाड.
या आंब्याच्या झाडावरती आंबळं. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण आंबळा तोडायला जाऊ आता वरती झाडावर. बघू बरं कसे काय आंबळत नाही का, गोडत का आंबट आहे ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तेव्हा भरपूर मोठं आंब्याचं झाड आहे. हो. तेव्हा असं एक खोड आहे छोटंसं वेल प्रकारातलं मित्रांनो, वेलच एक प्रकार आंब्याला. तर पाहिलं मी मित्रांनो, आपण झाडावर चालू बघा, खूप वर आलो. हे बघ, हे आंबळ हे बेकार वेल आहे. हे बघा अशी हे अशी आंबळ असतात मित्रांनो. आणि जाम गोडच मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण आंबळ तोडून घेऊ बरं. लय बेकार राहतात, लय लांब लांब राहतात. लय अवघड राहतात. पडलो तर काय खाली जाऊ आपण. या बघा मित्रांनो, ही आहेत आंबळ, जाम भारी, जाम गोड, शेवटचा हंगाम आहे संपायचा, जाम भारी भारी मित्रांनो. खूप गोडच आंबट असतं काय, पण हे आंबळा खूप गोडच आपल्याला भेटतात अशी भाजी. तर खूप भरपूर खुडणार आज आपण. तर तुमच्याकडे या बघा हा वेल असतो मित्रांनो, या बघा ही पानं असतात. तुमच्याकडे याला काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. असा प्रत्येक सीझनमध्ये आपल्या सह्याद्रीमध्ये रानमेवा भेटतो मित्रांनो. तर असा आपला हा रानमेवा मित्रांनो.
एकच नंबर, खूप भारी. तर आता मित्रांनो, आपण पिशवी आणलेली आहे, फांदीच म्हणून घरी नेणार आपण. तर असा आमचा रानमेवा कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येणार आहे मित्रांनो.
तर आपण आहे ना मित्रांनो, भरपूर म्हणजे भरपूर वरती आलो आणि आंबळाचा वेल असं गुंफलेला असतो मित्रांनो, त्याच्यावर आपण आरामशीर मांडी घालून बसू शकतो. हे बघा, आपण आरामशीर मांडी घालून बसलो मित्रांनो.
एवढं कुठं दिसत नाही डायरेक्ट, एवढी मजा आहे मित्रांनो गावाला आपली. वा, एकदम मांडी घालून बसलो बा. भरपूर सारे आंबळच. आणि इथं समोर आहे ना मित्रांनो, एक मोळ आहे आपल्या जवळच येते. आता काढावं काही नाही, कारण माश्या चावायचा भ्या वाटतं आपल्याला, कारण ढग आलत ना. तर चाल, तुम्हाला दाखवतो मित्रांनो, या का.
हे बघा, भरपूर सारे आंबळांचं गडत गोपरत. हे बघा, भरपूर आंबळ आहेत मित्रांनो. आणि इथं समोर मोळ आहे, मधमाशांचं पोळं एक, ते बघितलं आपण. तुम्हाला दाखवतो, दिसतं का नाही काय माहीत, पण झूम करून दाखवतो. हे बघा, आंबळांच्या चोर आहे तिथं. हे बघा, इथं मधमाशा दिसतात का? हे पोळं काढायचं आपल्याला, चल तर काढून घेऊ आपण आता. हे बघा, आपण <clears throat> चाललोय काढायला आता. दिवस गेलाय, थोडा अंधोक अंधोक झाले, पण भरपूर उजेड आहे. तर कोयत्याने पण छोट्याच काडीला वेल आला ना, मग ते आपण काढून घेऊ. हे बघा, असं झटकलं ना मग माशा उडून जातात हळूहळू. मग त्या माशा उठल्यात आता. त्या माशा सगळ्या उठून गेल्या का मग ते आपण काढून घ्यायचं ते मध. तर छोटंच मोळ आहे मित्रांनो, आपलं एकट्याला पुरतेच मध आहे, जास्त काही मध नाही. आताच बसलेलं होतं, पण ते आपण आंबळा तोडतानाच ते उठलेलं होतं, त्यांनी तेव्हाच मध वसून घेतली होती. हे बघा, असं झटकल्यावर मग त्या माशा उडून गेल्यावर मग तिथे आपण पोळं काढून घ्यायचं. त्या पोळ्याची पण भाजी होती मित्रांनो. आमच्या जंगलामध्ये भरपूर मोळ होते मित्रांनो, भरपूर सारी सारी मध भेटत असते. तर कोणाला मध हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हे बघा, काढून आणले आपण, पोळं खाली पडलो मधाचं.
काढला आपण मित्रांनो.
हा खांदा आहे मित्रांनो मधाचा. हे बघा, भरपूर सारी मध होती, पण काही तुटली गेली.
मध मागले. हे बघा.
हे बघा, एकदम प्युअर अशी देशी मध आहे मित्रांनो, शुद्ध मध आणि थोडीच मध आहे <clears throat> आपल्या एकट्यापुरती.
आपल्या एकट्या मध्ये.
हे बघा, खूप भारी.
एकट्याच.
ह्या आंबळाला जेव्हा फुलं आलती ना तेव्हाचीच मध आहे मित्रांनो.
हे का पूर्ण ओरिजिनल मध.
बघा, एकदम प्युअरमध्ये.
एकदम घट्ट.
हे बघा.
तर चालतंय मित्र, आपण संपवून टाकू आता ही एवढी मध घरी नेणं जोग नाही.
एकदम ताजी आणि फ्रेश.
ही थोडी मध आहे, तेवढी आपण इथंच खाऊन घेऊ झाडाच्या वरतीच, मग खाली जाऊ आपण.
आता या मित्रांनो मध खायला बरंच माणसं बोलावला नाही. हे बघा.
हे बघा, शर्टवर पण पडली. तर चला तर मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपण आंबळं पण तोडलेत. हे बघा मध.
तर मित्रांनो, आंबळे खुडून झाले ती, पण आपण जी पिशवी आणली होती पाय, त्या आंबळीच्या झाडाला बघा काट राहते मित्रांनो. खूप सारे वेळाली असं काट असतं हे बघा. याच्यामुळं आपली पिशवी फाटून गेली. तर आता आपल्याला हे आंबळं घरी न्यायच्यात. तर मग आता आपण आहे ना त्या समोर चांद्या झाड दिसतंय, चांदीची पानं. हे बघा मित्रांनो, हे चांदीची पानं तोडून त्याचा डोमा बनवणार आपण.
तर या झाडाचे ना मित्रांनो मोठमोठी पानं असतात. या पानांचा उपयोग आहे ना मित्रांनो आमच्याकडं जेवणासाठी करायची. लग्नकार्य असेल, मांडव असेल, त्यावेळी जेवणासाठी हे पानं मोठमोठाली पानं वापरायची. आत्ता पत्रवळी आली त्याच्यामुळे हे नाहीसे झाले तर मग वापरत नाही कोणी, पण भरपूर असे जंगलामध्ये पानं असतात. अजूनही आम्ही शेताकडं याच्यावरती जेवतो मित्रांनो. हे बघा, खूप मोठमोठी पानं आहेत आणि ते आपण असंच त्यांचा डोमा विणणार आहे. तर छोट्या छोट्या कोंब्याच्या काड्या घेणार आहे आणि त्यांचा आपण याचा डोमा बनवणार आहे. हे बघा मित्रांनो, काड्या पण आणल्यात आपण, एकाला एक आपण शिवून असं काडीने त्याचा आपण डोमा बनवतोय मित्रांनो. आणि ह्या डोम्यामध्ये आपण मग ते आंबळं डोमा बनवून त्याच्यात ठेवणार आहे आणि मग घरी घेऊन जाणार आहे. हे बघा, एकदम पत्रवळीसारखं पसरट बनवले आणि याच्यावरती जेवतात मित्रांनो. आपण जावळाला पण हेच आणले होते. हे बघा, आता शिवून झालं असं ते. आणि तिकडे ना मित्रांनो, तिकडं मोरांचा आवाज येत होता, मोर आवाज देत होते, ते आवाज आपण कानोसा घेत होतो मित्रांनो. ते आपल्याकडेच येत होते पण ते काही दिसत नव्हते ना, तिकडेच बघत होतो आपण. हे बघा, डोमा तयार झाला, दोन्ही बाजूने असे मोडपलेत आणि छोटासा गोल असं तयार केला डोमा. आपली पिशवी फाटली होती ना जाताना, आंबळं रस्त्याने पडू नये म्हणून मग या डोम्याचा उपयोग करू आपण. आता घरी घेऊन जाऊ, न्यायला सोपं भारी. आणि एक नवीन वस्तू तुमच्यासाठी दाखवावी म्हणून हा डोमा बनवतोय आपण. हे बघा, झाला असं डोमा तयार. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितले असतील हे, पण अशा पद्धतीने हे बनवतात. हे बघा, एकदम भारी असं मधून एक पान लावायचं, परत एक जरा चांगलं दिसावं म्हणून, चांगला आकार यावा म्हणून असं पान वरती पकडायला पण होते. आणि अशा पद्धतीने आपला डोमा तयार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण आता ते आंबळं जे आपली होती ते टाकून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आहे, कसा वाटला, कसा बनवला पाहिजे तुम्ही नक्की सांगत चला. तशा पद्धतीने तुमच्यापर्यंत व्हिडिओ येत जातील. अजून काय आपली क्लिअरिटी नाही. हे बघा, पिशवी फाटलेली होती ना, मग ती आपण ते आता ह्या डोम्यामध्ये टाकून घेऊ. बसत आहेत का नाही काय माहीत. नाही, छोटाच बनवला आहे आपण, त्याच्या मापातच बनवला आहे डोमा. हा, भरपूर सारे आंबळे खाली पण सांडले, ते पण वेचून घेऊ आपण, कारण खूप गोड असे आंबळ ते. तुम्हाला पण आंबळं लागत असतील तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि या नक्की आमच्या गावाला भेट द्यायला. असा रानमेवा भेटेल तुम्हाला खायला. तर चला तर मित्रांनो, आता आंबळे भरून झालेत, आंबळे त्याच्यात टाकलेत आपण.
असं होता आजचा व्हिडिओ मित्रांनो आपला. आणि हे आहे मित्रांनो सह्याद्रीतील खरं जीवन, सुखी जीवन. हे बघा, जंगलात आहे आपण अजून. संध्याकाळ झाली, दिवस मावळला मित्रांनो. हा आपला चांद्याच्या डोमा बनवला आणि त्याच्यात आपण आंबळं घेऊन घरी चाललोय. तर एकदम असं निसर्गमय वातावरणामध्ये आपण राहतो मित्रांनो. सह्याद्रीच्या कुशीमध्ये खूप सुंदर असं झाडी आहे मित्रांनो. खूप सुंदर असा परिसर आहे आणि या परिसरात राहण्याचं भाग्य आज आम्हाला लाभलं आहे. खरंच खूप भारी मित्रांनो. नॅचरल पद्धतीने ते हवा, ऑक्सिजन भेटतो, तो हवा असेल, हे झाड असेल. हे बघा, उंबराचं झाड आहे वरती आपल्या. किती घनदाट अशी सावली आहे मित्रांनो. एकदम वरती झाडांचं जाळं भिनलं गेले. तिथं आंबळीचं एक झाड आहे आणि अशा पद्धतीनं आपलं जीवन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकन दाबायला पण विसरू नका मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कॉमेंटमध्ये सांगा. कशा पद्धतीने व्हिडिओ काढला पाहिजे, अजून आपण तर काही नवीनच आहे, नवीनच ब्लॉगिंग सुरुवात केली आपण. कशा पद्धतीने व्हिडिओ आले पाहिजे आपले, कशा पद्धतीने काही चुकी होते त्या पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. नक्कीच चुका सांगत जा मित्रांनो, ज्याच्यातून आपण सुधारणा करू, चांगले व्हिडिओ बनवू तुमच्यासाठी. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ इथंच थांबू. चला जाऊया मित्रांनो घरी. धन्यवाद मित्रांनो.